आणि प्रथम गोलंदाजी मार्कवर सागर दिनकर आणि त्याचा सामना करेल तो रघुवीर. बघूया सामना मात्र रंगतदार होणार, यात काही शंका नाही. भेटेल. प्रथम स्ट्राईक एंडला असेल तो रघुवीर, सामना करेल तो सागर दिनकर याचा. बघूया बघूया पहिला चेंडू नो चेंडू, सागर दिनकरच्या मात्र चेंडू हातातून निसटतोय, चेंडू आर पार आणि स्लिपच्या हातामध्ये. बघूया पहिला चेंडू सागर याचा, पुन्हा एकदा नो चेंडू, 2 धावा झाल्यात, वारंवार नोची हॅट्रिक. बघूया पुढील चेंडू असेल आता मात्र एक धाव, एक चेंडू आणि 4 धावा. संघाचं खातं ओपन होतंय या एकेरी धावेने आणि रघुवीरचं सुद्धा. बघूया पुढील चेंडू असेल तो सागर याचा सामना करेल तो शैलू. व्हाईट अवांतर धाव, 5 धावा, 1 चेंडू, निर्धाव चेंडू. 2 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या 5 धावा. बघूया सागर याचा पुढील चेंडू सामना करेल तो पंच, सामना त्वरित चालू करा अन्यथा पेनल्टी द्या. बघूया पुन्हा एकदा नो चेंडू, सागर दिनकर कडनं वारंवार नोची हाताळणी होते. या एकेरी धावाने धावसंख्या जाऊन पोहोचते ती 6 धावांवर. आता मात्र सुरेख चेंडू खेळून काढलाय, एक धावेवर समाधान मानावं लागतं ते शैलू याला आणि या एकेरी धावेने धावसंख्या होते ती 7 धावा. 3 चेंडू आणि 7 धावा. आता मात्र स्ट्राईक एंडला असेल तो रघुवीर. बघूया सुरेख चेंडू खेळून काढलाय, एक धाव. या चेंडूवर सागर दिनकर कुठलाही मोठा फटका मारून देत नाहीये, पूर्णपणे जखडून ठेवलंय फलंदाजांना. बघूया पुढील चेंडू असेल सागर याचा सामना करेल शैलू. आता मात्र चेंडू मला वाटतं शैलूच्या बॅट मात्र मात्र चौकार आलाय, पहिला चौकार या सामन्यातील आणि धावसंख्या जाऊन पोहोचली ती 12 धावा आणि एक धाव. ओव्हर पहिल्या षटक समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 13 धावा. एक षटक समाप्तीनंतर 13 धावा. तर एक फलंदाजी रघुवीर आणि शैलूकडनं बघायला भेटली, एक चौकार आलाय.
13 धावा धावसंख्येवर लागल्यात. बघूया पुढील गोलंदाज वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय. गोलंदाजी मार्कवर तो रुपेश. वा, काय चेंडू हाताळलाय, फलंदाजाला मात्र जखडून ठेवला या चेंडूवर. निर्धाव चेंडूची सांगता होते. एकेरी एक चेंडूच्या समाप्तीनंतर 13 धावा. बघूया पुढील चेंडू असेल. आता मात्र या सामन्यातील पहिला षटकार, जास्त यूज बिग ब्लो. आणि या षटकाराने धावसंख्या होते ती 19 धावा. 2 चेंडूच्या समाप्तीनंतर 19 धावा धावसंख्येवर लागल्यात. रुपेशला मात्र दुसऱ्या चेंडूवर षटकार ठोकलाय. पुन्हा एकदा सुरेख एक धाव या चेंडूवर. या एकेरी धावेने धावसंख्या होते ती 20 धावा. 3 चेंडूच्या समाप्तीनंतर 20 धावा. आता मात्र वाईट चेंडू पंचांचे हात हवेत. आयोजक तसेच नंदन पाटील पंचांची भुग्या पार पडताना. बघूया पुढील चेंडू गोलंदाज सुरेख चेंडू खेळून काढला. एक धाव या चेंडूवर रोखू शकत नाहीये फलंदाज. गोलंदाज एकेरी धावेने धावसंख्या होते ती 22 धावा. 4 चेंडू आणि 22 धावा. बघूया पुढील चेंडू. काय फलंदाजी करतोय शैलू. 2 षटकार तर त्याच्या बॅट मधनं आपल्याला बघायला भेटलेत. बघूया पुढील चेंडू असेल. एक धाव या चेंडूवर. एक धावेवर मात्र समाधान मानावं लागते. या एकेरी धावेने धावफलक जाऊन पोहोचते ते 29, 29 रन ऑन बोर्ड. 2 षटक समाप्तीनंतर 29 धावा, 12 चेंडू 29 धावा.
बिंदास खेळ तू.
आणि शैलू याच्या बॅटमध्ये वैयक्तिक 19 धावांची फलंदाजी बघायला भेटले आपल्याला. सुरेख फलंदाजी केले त्याने, 2 षटकार 1 चौकार. What a batting. Nandan 2 over झाल्यात, प्लेअर चेंज करू शकतो का? सांगितलं होता, ठीक आहे. ओके, या पुढील गोलंदाज असेल सूरज विषय सामना करेल तो शैलू. नो चेंडू, अवांतर धाव, धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या होते ती 30 धावा. 12 चेंडू 30 धावा, 15ची सरासरी. सुरेख फलंदाजी होते. कुडूस संघ माझा दाखवून देतोय का आम्ही या ओरम टेनिस क्रिकेटवर राज्य करतोय, का आम्ही या वाडा तालुक्यावर राज्य करतोय. तोच कुडूस संघ दिनकरपाडा संघाला हाती करतोय आणि धावसंख्या जाऊन पोहोचते ती 32 धावांवर. काय फलंदाजी आहे शैलूकडनं. एक धाव या चेंडूवर आणि धावसंख्या होते ती 33 धावा. एक चेंडूच्या समाप्तीनंतर सुरेख फलंदाजी बघायला भेटते ती दिनकरपाडाच्या गोलंदाजा मात्र पूर्णपणे जखडून ठेवलं जातंय. बघूया पुढील चेंडू, वाईट चेंडू, अवांतर धाव, धावसंख्येत वाढ, धावसंख्या 34. आता मात्र यष्टी उद्ध्वस्त. दिनकरपाडा संघ सुद्धा दाखवून देतोय, तुम्ही कुडूसकर आहात तर आम्ही सुद्धा दिनकरपाडा करेल. ठोसल्यास ठोसला बघायला भेटतोय. सुरेख गोलंदाजी, पहिला हादरा बसतो त्या कुडूस संघाला तो रघुवीरच्या रूपामध्ये. आता मात्र बिग हिटर वाडा टेनिस क्रिकेट मधला ओरम क्रिकेटचा बादशाह म्हणून त्याची ख्याती या सीझन मध्ये झाली, तोच सौरभ. बघूया एक धाव या चेंडूवर पळून काढली जाते, एक धावेवर मात्र समाधान मानावं लागते आणि या एकेरी धावेने धावसंख्या होते ती 35, 35 धावा. बघूया पुढील चेंडू, सूरज विषय आता सामना करतो शैलू, बिग हिटर. सुरेख क्षेत्ररक्षण झालंय दीपकडनं, एकच धावेवर मात्र समाधान मानावं लागते. या एकेरी धावेने धावसंख्या धावून पोहोचते ती 36, 36 run on board.
SG टाकले, RSG येते, RSG.
4 चेंडू 36 धावा. बघूया पुढील चेंडू, सुरेख चेंडू हाताला होता, यॉर्कर लाईनचा चेंडू होता. ओरम क्रिकेट असता तर या चेंडूवर हेलिकॉप्टर शॉट मारून सौरभ याने षटकार ठोकला असता, परंतु हा टर्फ क्रिकेट आहे, अंडरआर्म टर्फ क्रिकेट आहे. बघूया अंतिम चेंडू असेल या षटकातील सूरज विषयाचा सामना करतो बिग हिटर शैलू. शैलूने माझा चेंडूला उडवलाय, एक धाव आणि शतक समाप्ती होते. 3 शतक समाप्ती नंतर धावसंख्या 39, 39 धावा. चेंडू त्या कुडूस 11 संघाच्या. आता मात्र गोलंदाजी मार्ग विशेष आणि पहिल्या चेंडूवर षटकार. शैलू 3 षटकार त्याने ठोकले. वा, बॅटिंग. आणि या चेंडूवर एक धाव, या एकेरी धावेने धावफलक जाऊन पोहोचते ते 46, 46 धावांवर. 2 समाप्तीनंतर 46 धावा. चेंडू धावांवर पुढे. आता मात्र षटकार, सिक्सर. धावसंख्या झाली ती 57 धावा. आता मात्र 24 चेंडू आणि 58, 58 धावा. 24 चेंडू आणि 58 धावेची गरज आहे ती दिनकरपाडा संघाला. 24 चेंडू 58 धावा. सुरेख अशी फलंदाजी शैलूच्या बॅटमधनं बघायला भेटली. 4 षटकार तसंच एक सौरभचा एक षटकार आणि धावसंख्या जाऊन पोहोचवली ती 57 धावांवर आणि 58 रन ऑन बोर्ड.
24 चेंडू आणि 58 धावा. दिंकरपाडा संघाकडे सुद्धा फलंदाज तेवढ्याच ताकदीचे आहेत. स्ट्राईक एंडला असेल तो प्रथमच सागर दिनकर. तसेच आमचे मित्र कल्पेश विषय या चौथा मंडळाचे हार्दिक स्वागत करतोय. गोलंदाजी मार्कवर प्रथम गोलंदाजी घेऊन आलाय तो सौरभ चव्हाण. सामना करेल तो बिग हिटर सागर दिनकर. 24 चेंडू 58 धावा. बघूया सौरभ याचा पहिला चेंडू, सामना करेल तो सागर दिनकर. पहिल्या चेंडूवर मात्र मोठा फटका, परंतु 4 धावा. सागर दिनकरच्या सुद्धा बॅटमधनं चौकार आलाय. तुम्ही तो तुम क्या हमी तो हम क्या, सागर दाखवून देतोय. या चेंडूवर 1 धाव. 2 चेंडूच्या समाप्तीनंतर 5 धावा धावसंख्येवर लागल्यात. दिनकरपाडा संघ सुद्धा तेवढ्याच ताकदीचा संघ आहे, ज्याने ओव्हरआर्म टेनिस क्रिकेट असो किंवा अंडरआर्म टेनिस क्रिकेट असो आपलं नाव अव्वल दर्जावर नेऊन ठेवलंय तो दिनकरपाडा. एक धाव, या एकेरी धावेने धावसंख्या होते ती 6 धावा. 3 चेंडू 6 धावा. 3 चेंडू 6 धावा. बघूया सौरभ याचा पुढील चेंडू, सामना करेल तो सागर दिनकर. 9 + 1 अवांतर धाव. धावसंख्या होते ती 8 धावा, 3 चेंडू. 3 चेंडू आणि 8 धावा. सौरभ कडनं मात्र वारंवार चेंडू चुकीच्या हाताला जात आहेत. आता मात्र पुन्हा एकदा चेंडू थांबणार नाहीये. रुपेश विशेने मात्र चौकार ठोकलाय. पहिला चेंडू मात्र त्याने सुरेख असा प्लेस केला, दुसऱ्या चेंडू मध्ये चौकार ठोकला आणि या चौकाराने धावसंख्या जाऊन पोहोचली ती 13 धावांवर. 4 चेंडू 13 धावा. बघूया पुढील चेंडू सौरभ याचा वाईट चेंडू, अवांतर धाव. धावसंख्येत वाढ, धावसंख्या होते 14. आता मात्र उडवलाय.
पंचांवर कुठलाही दबाव आणू नये, पंचांवर कुठलाही दबाव आणू नये याची संघाने नोंद घ्या. पंच दक्ष आहेत, पंचांवर कुठलाही दबाव आणू नये. एक धाव या चेंडूवर, या एकेरी धावेने धावसंख्या होते ती 15 धावा. बघूया, एक धाव चेंडू, डॉट चेंडू, शतक समाप्ती होते. एक शतक समाप्तीनंतर धावसंख्या 15 धावा. 6 चेंडू आणि 15 धावा झाल्यात. अजूनही 42 धावांची गरज आहे. 18 चेंडू 42 धावा, 15 धावा झाल्यात. बघूया गोलंदाज, गोलंदाजी मार्गवर रघुवीर, दुसरं वैयक्तिक पहिलं. आणि आता मात्र डायरेक्ट हिट आणि विकेट. पहिला आदरा बसतोय तो दिनकरपाडा संघाला बिग हिटर रुपेशच्या रूपाने. बघूया सुरेख गोलंदाजी होते. पहिल्या चेंडूवर मात्र रुपेशला बाद केलं. सुरेख डायरेक्ट हिट जो बघायला भेटला. नो चेंडू, अवांतर धाव, धावसंख्येत बढ, धावसंख्या होते ती 16. काय गोलंदाजी तसंच काय क्षेत्ररक्षण सुरेख. पुन्हा एकदा वाईट चेंडू, अवांतर धाव, धावसंख्येत बढ होते 17 धावा. एक धाव का रोखू शकेल नाहीये गोलंदाज आणि या एकेरी धावेने धावसंख्या होते ती 18 धावा. 3 चेंडू, 3 चेंडू झालेले आहेत. सुरेख असा रॅपिड शॉट बघायला भेटला होता आपल्याला, परंतु या चेंडूवर एकच धाव आणि या एकेरी धावेने धावसंख्या होते ती 19 धावा. 4 चेंडू 19 धावा. अजूनही 2 चेंडूचा खेळ बाकी आहे. सुरेख कमबॅक होत आहे इथे. आता माझा चेंडू थांबणार नाहीये, चेंडू गेलाय षटकार. सागर दिनकरच्या बॅट मधनं षटकार आलाय. 5 चेंडू 25 धावा, एक धाव, शतक समाप्ती होते. 26 धावा धावफलकावर लागल्यात.
बाबू 32 पाहिजे, 32.
12 चेंडू आणि 32 धाव्याची गरज. 12 चेंडू 32, 16ची सरासरी.
26 धावा झाल्या. आता मात्र 12-32. बघूया गोलंदाज बॉलिंग नेम भावेश. नो चेंडू, अवांतर धाव, धावसंख्येत भर, धावसंख्या होते 27 धावा. पुन्हा एकदा नो चेंडू, नो प्लस 1, अवांतर 2 धाव,
भाऊ तेवढा गेला का बाबू? तेवढा गेला का?
एक धाव. या एकेरी धावने एक चेंडू 30 धावा लागल्या धावफलकावर. आता मात्र डॉट चेंडू कमबॅक केलं जाते गोलंदाजाकडनं. डॉट चेंडूची समाप्ती होते. 2 चेंडूच्या समाप्तीनंतर 30 धावा. पंच वाईट आहे का बॉल आहे?
वाईट आहे का बॉल आहे?
वाईट, अवांतर धाव, धावसंख्येत भर.
वाईट नाही दिलास तू.
पंच चेंडू वाईट असेल तर इशारा करा, समजत नाही चेंडू. एक चेंडू, एक चेंडू, धावसंख्या होते ती 32 धावा. पुन्हा एकदा वाईट चेंडू, अवांतर धाव. आता मात्र एक धाव या चेंडूवर. 3 चेंडू वाईट हाताळल्यानंतर एक 34 धावा, 34. 2 चेंडू 34 धावा. अजूनही 22 धावेची गरज आहे, 24 धावेची गरज आहे. 10 चेंडू 24 धावा. आता मात्र काय झेल घेतलाय Sameer Vishe, back to the pavilion. पहिला आजरा, दुसरा आजरा तो समीर विशे. आता मात्र 9 चेंडू आणि 24 धावेची गरज. 3 चेंडू झाले, 34 धावा लागल्या धावफलकावर. अजूनही 9 चेंडू 24 धावा, 24 धावा 9 चेंडू. आता मात्र या चेंडूवर षटकार ठोकलाय सूरज विशेने, मात्र आल्या आल्या षटकार ठोकलाय आणि या षटकाराने धावसंख्या होते ती 40 धावा. आणि पुन्हा एकदा षटकार. काय फलंदाजी केले, कुठे होता हा फलंदाज?
आणि या षटकाराने धावसंख्या होते ती 46.
सिक्स बॉल तर मार.
5 चेंडू 46 धावा. आता मात्र एक धाव, 47 धावा. आता मात्र 11 धाव्याची गरज आहे. 6 चेंडू 11 धावा. 6 चेंडू आणि 11 धावेची गरज. गोलंदाजी मार्कवर शैलू आलाय. बघूया ज्याने सुरेख फलंदाजी केली होती तोच शैलू.
डेड बॉल आहे, डेड बॉल.
पंचव डेड बॉल. बघूया 6 चेंडू 11. एक धाव तर आले. आता मात्र 5 10.
सरळ टाका, स्पिन नाही होणार बॉल.
5 चेंडू 10 धावा. बघूया सागर दिनकर स्ट्राईक एंडवर असेल. बघूया काय होईल काय घडेल. तुम्ही तो तुम क्या हमी तो हम क्या. दिनकरपाडा संघ दाखवून देतोय. अजूनही 10 धावेची गरज आहे. आणि वाईट नो
नाही, गेला गेला. नाही नाही, आउट नाही, आउट नाही, आउट नाही, आउट नाही.
डॉट चेंडू. 4 चेंडू आणि 9 धावा. 4 चेंडू 9 धावा. 9 चेंडू, 9 चेंडू, 4 चेंडू 8 धावा. आणि फटका. आता मात्र 3 चेंडू आणि 2 धावा. 3 चेंडू 2 धावा. दिनकरपाडा संघ माझा पूर्णपणे हावी होताना. आता मात्र 2 चेंडू 1 धाव. कंपल्सरी रन चेसिंग असेल याची सर्व संघांनी नोंद घ्या. कंपल्सरी चेसिंग असेल. 2 चेंडू आणि 1 धावेची गरज. 2 चेंडू 1 धावा. बघूया सामना मात्र रंगतदार स्थितीमध्ये आहे. आणि विजयी होतोय तो Dinkarpada team. Hard luck to Kudus 11 team. आणि दिनकरपाडा संघाने सुरेख फलंदाजी केली. सूरज विशेषच्या जोरावर हा सामना विजयी झाला, ज्याने सुरेख 2 षटकार ठोकले. Turning point of the match. आणि जिंकलेल्या संघाचं अभिनंदन आणि हरलेल्या संघाचं कौतुक. आपण इथे आलात, आपला खेळ दाखवलात, तुमचं सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करतोय. Hard luck to Kudus 11 team आणि best of luck to Dinkarpada team.
हे मॅच उभार ना पुढची. अरे धावा देता का मॅच संपला तुमचा.
मी जा घरी आता, तुम्हाला सरळ सांगतो ना, टीम होणार आहे.
हे धन्या पटापट उभार ना तू.
टीम पण आली पाहिजे ना.
आईला एक एक दोन दोन तास एक मॅच होता.
एक मॅच एकच व्हिडिओ कर, ते लिंक बंद कर.
एवढा होते लाईव्हला करता करता चालू करता करता ते लगेच मॅच चालू होते ना.
आता एकदा फक्त बंद कर, नंतर रेग्युलर मॅच चालू होतो. आता तू मांडली
आता आता किती टाइम लागेल मॅच टीम आली?
चालेल ना.
Abhi kabaddi. पाठवले बघ तुला. नाही तीच आहे, त्याच्यावर भेटेल बघ ना तुला टॅग प्रोफाईलवर.
गाडीला फोन आला, मी कुठून आलोय, ह्यो इथं अजून आलेला नाही बोल.
हा करतो आता, आता करतो.
ए बोल ना, फोन नको झामेला करू. तुला यायचं ते ये, येऊ नको, फोन झामेला करू नको मला. त्या शेठ माझ्या टीचरला तुला यायचं तर ये.